जळगाव जिल्ह्यातील भुसावळ, जामनेर, पाचोरा येथील वीटभट्टीमधील लाकूड जोडे चप्पल टाकून वीट तयार करण्याचा धंदा जोमात, महसूल अधिकारी गेले कोमात. अधिक माहिती अशी की भुसावळ तालुक्यातील नदीकाठावर व वरणगावमध्ये अनेक ठिकाणी कायद्याने बंद असलेल्या चिमणीचे भट्टे चालू करून प्रदूषण खराब करणे तसेच जंगलामधील सर्व प्रकारच्या लाकड तोडून या वीटभट्टीमध्ये टाकून कोळसाचा कमी वापर करून त्या ठिकाणी जोडे चप्पल टायर टाकून या नकली विटा तयार केल्या जात आहेत. त्यामुळे या विटांची किंमत 4500 ते 5000 रुपये इतकी असली पाहिजे, परंतु हे वीट 6000 7000 रुपये भावाने विकून सर्वसामान्य घरकुलधारकांना त्रास दिला जात आहे. तसेच कायद्याचे उल्लंघन देखील केले जात आहे. भुसावळ तालुक्यातील वरणगाव, सावखेडा, अंजाळा परिसर, पाचोराच्या चौकी बाजूला, भडगाव रस्त्याला व जामनेर येथील बोदवड अशा ठिकाणी जिल्हाधिकारी महसूल विभागाने कारवाई करावी. तसेच जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी देखील त्यांच्यावर कठोर कारवाई करून गुन्हे दाखल करावे, कारण चिमणीच्या भट्ट्यामुळे जवळपासच्या शेतीत प्रदूषणमुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. ज्यांनी चिमणी पट्टा लावला असेल त्यांच्यावर तालुका कृषी अधिकारी, प्रदूषण विभाग, महसूल विभाग व वन विभागाने गुन्हे दाखल करा, जेणेकरून सर्वसामान्याचे नुकसान झालं ती भरपाई चिमणी पट्टेवाल्यांकडून घ्यावी अशी मागणी सर्वसामान्य शेतकरी वर्गातून केली जात आहे.